Shashank Hagwane यांच्या अडचणीत आणखी भर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आर्थिक फसवणुकीप्रकरणी त्याच्याविरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. दोन हजार बावीसमध्ये पोकलेन मशीनच्या तीन लाख रुपयांच्या भाड्याचे चेक बाउन्स करून फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आले आहेत. चाकणमधील भोसले लँड डेव्हलपर्सकडून पोकलेन मशीन भाड्याने घेतले, मात्र दिलेले चेक वटले नाहीत. पीडित बबन भोसले यांनी दोन हजार बावीसमध्येच चाकण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला होता. आता या प्रकरणात गुन्हा दाखल होण्याची शक्यता असून हगवणे यांच्यावर आणखी कायदेशीर कारवाई होण्याचे संकेत मिळत आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.